आज मी करणार आहे खोबऱ्याचे लाडू. त्यासाठी घेतलं 1 कप खोबऱ्याचं किस, सुकं खोबरं, 1 कप दूध लागणार आहे, 2-3 चमचे टुटी फ्रुटी, 2 चमचे मलई, थोडंसं सुकं खोबरं घेतले, अर्धा चमचा वेलची पूड, 1 चमचा तूप आणि केशर भिजून दूध घेतलेले आणि 4-5 चमचे मिल्क पावडर. हे 1 कप दूध आधी आपण गरम करून घेऊ. दूध आता छान उकळलेलं आहे, त्यातच आपण ही 2-3 चमचे मलाई घेतलेली टाकून देऊ. मलाई पूर्ण वितळून घ्यायची याच्यातच. मलाई पूर्ण वितळली आहे. मिल्क पावडर पूर्ण टाकून घ्यायची याच्यात. आपण ती पूर्ण टाकून देऊ. आता हे जे केसर दूध घेतले आपण ते टाकून देऊ. यालाही आता छान उकळी आली आहे. आता त्यातच आपण अर्धा चमचा वेलची पूड घेतली ती टाकू. हा 1 कप खोबऱ्याचा किस आहे तो आता टाकून देऊ. बारीक बारीक गॅसवर हे छान परतून घ्यायचं. हे मिश्रण पूर्ण कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचं. हे आता छान घट्ट होत आले. मी थोडासा फूड कलर पण टाकलाय, तुम्ही नाही टाकला तरी चालेल, लाडू छान दिसतील म्हणून. हे आता आपलं मिश्रण परतून झालंय छान. आता ही 2-3 चमचे मी तुटी फ्रुटी घेतली होती ती टाकते. ती पण छान परतून घ्यायची याच्यात. हे आता आपलं परतून झालंय छान. आता हे आपण काढून घेऊ. आता हे मिश्रण थंड झालं ना मग याचे लाडू बांधू. थंड झालंय, आता लाडू करायला घेऊ.
एकदम पटकन होतात हे लाडू आणि बांधताही छान येतात. तुम्ही तूप पण टाकू शकता 2 चमचे, पण मी